गणेश मूर्तीचं बुकिंग घेऊन मूर्तिकारच पसार झाल्याची धक्कादायक घटना डोंबिवली पश्चिमेत घडली आहे. या प्रकरणी आता आर्थिक फसवणूक डोंबिवली विष्णुनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. डोंबिवली पश्चिमेतील फुले रोडवरील आनंदी कला केंद्राचा मूर्तिकार पळून गेल्यानं गणेश भक्तांकडून संताप व्यक्त करण्यात येतोय. गणेश भक्त कारखान्यातून हाताला मिळेल ती गणेश मूर्ती घेऊन गेलेत. जास्त गणपतींचं बुकिंग करून एकाकी लोड आल्यामुळे मूर्तिकार पसार झालाय. विष्णुनगर पोलीस आता या संदर्भातला तपास करतात. गणेश मूर्तींचं बुकिंग घेऊन मूर्तिकार पसार झाल्याची घटना घडली आहे. त्यामुळे हाताला मिळेल ती मूर्ती गणेश भक्तांनी नेली आहे. डोंबिवली पश्चिमेतली ही धक्कादायक घटना आहे. उद्या गणरायाचं आगमन होणार आहे आणि त्याच्या आदल्या दिवशीच हा प्रकार घडलाय. त्यामुळे अनेक गणेश भक्तांचा हिरमोड यामुळे झालाय. आज मूर्ती घेण्यासाठी कारखान्यामध्ये गेले असता हा सगळा प्रकार उघडकीस आलाय. मूर्तिकारच पळून गेलाय. गणेश मूर्तीचं बुकिंग त्याने घेतलं आणि त्यानंतर मूर्तिकार पसार झालाय. डोंबिवली पश्चिमेतली ही धक्कादायक घटना आहे. मूर्तिकार पसार झालेला आहे, त्यामुळे गणेश भक्तांमध्ये नाराजी आहे.
मूर्ती देत होता ते पण पीओपी होती. फक्त आम्हाला सांगत होता की शाडू माती आहे, पण ते पण पीओपीच होता.
मग आता तुम्हाला काय माहिती मिळाली, कुठे गेलाय, काय कळालंय का त्याच्यावरती?
ते आम्हाला रात्री काढायला तेव्हा आम्ही आता पोलीस स्टेशनला आहे जमा. आम्हाला जे भेटले आम्ही ते मूर्ती घेतो. देवाच्या नावावर आम्ही काय कर केलं. आता आमच्या यावर्षी आमचा होता ते पूर्ण आमच्या प्लॅनिंगची वाट लावून टाकली राखी त्यांनी.
रात्रीपासून मूर्ती बघायला आलेलो मी. गेल्या महिन्यामध्ये 7 तारखेला मूर्ती बुकिंग केली आणि ते लोक बोलतात की आज उद्या आज उद्या करतो. आमची मातेची मूर्ती होती, शाडू मातेची. तर ते बोलतात की आज उद्या आज उद्या करत. आता गेल्या हप्त्यात मी आलो मूर्ती बघण्याकरता, ते बोलले की तुम्हाला शुक्रवारी रेडी करून देतो. म्हणून मी रात्री पैसे घेऊन आलो, तर ती लोक काही इथं नव्हते. बोलतो मी तुम्हाला उद्या 11:30पर्यंत करून देतो. आणि नशीब मी आता रस्त्यात जाताना रिक्षा थांबवून उतरून बघतो, ते सर्व सर्व गायब झालेले इथून.
काल रोजी त्यांनी सदर मूर्तीची पाहणी करण्यासाठी सदर कला केंद्राकडे जाऊन चौकशी केली आणि त्यानंतर रात्री त्यांना असं समजले की प्रफुल्ल परशुराम तांबडे हे सदर मूर्त्या सोडून पळून गेलेले आहेत. तर याबाबत त्यांची खात्री झाल्याने त्यांनी आर्थिक फसवणुकीबद्दलचा गुन्हा नोंद केलेला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास विष्णुनगर पोलीस स्टेशन करीत आहे.